विदर्भात आज गारपीट आणि गडगडाटीसह पाऊस झाला. चंद्रपूर, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा ढग सक्रिय झाला होता. भंडारा, गोंदिया आणि वर्धातही ढगांची हालचाल दिसत आहे. यवतमाळ आणि लातूरमध्येही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण पावसासंदर्भातील महत्वाची बातमी पाहतोय. रात्रीच्या वेळी लातूर आणि नांदेडमध्ये गडगडाटासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदियात गारपिटीची धोका कायम आहे. वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 55 किलोमीटर प्रति तास पर्यंत पोहोचू शकतो. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागात वाऱ्याचा वेग वाढण्याची शक्यता आहे. उद्याही विदर्भात काही भागात तीव्र हवामान राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. अमरावती, यवतमाळ आणि नांदेडच्या काही भागात हलका आणि गडगडाटीचा पाऊस पडू शकतो. लातूर, अकोला आणि पश्चिम जिल्ह्याच्या पूर्व भागात स्थानिक ढगांमुळे हलका गडगडाट आणि हलका पाऊस होऊ शकतो. दरम्यान तुमच्यासाठी महत्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.